ताजा साथी, करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक ताज्या घडामोडी आहे दोघांना दोन दिवसाची देन्न दिली आहे फर्दर इन्व्हेस्टिगेशन साठी आणि बाकी मी लास्ट टाइम सांगितलं होतं सब्ज्युटाइज आहे तर मी ग्राउंड त्यांना फर्दर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे फेअर इन्व्हेस्टिगेशनचा ग्राउंड दोन दिवसाची पी सी दिलेली आहे तर बघू नेक्स्ट एटला करणार त्या दिवशी हिटवेव्ह जास्त होती आणि केमिकल रिॲक्ट होतात चेन रिॲक्शन झाला तर ब्लास्ट होतो कधीतरी पण दॅट इज प्युअरली अन ऍक्ट ऑफ गॉड आय डोंट वॉन्ट टू कमेंट एनिथिंग ऑन मेरिट जे कोर्ट डिसाईड करणार दॅट विल बी इन द बेस्ट इंटरेस्ट ऑफ एव्हरी आणि माझी सहानुभूती आहे सर्वांसाठी ज्यांची ज्यांचा कोणताही प्रकारचा डॅमेज किंवा लॉस ऑफ लाईफ झालं तेवढंच सांगतो थँक्यू राजस्थान गवर्नमेंटचा हो सर मी मेरिटवर काहीच सांगितलं इंडिड त्याच्यावर मी नाही बोलू शकणार सर कारण मॅटर सब्ज्युडाईज आहे आणि ते प्रॉपर नाही होणार ओपन करणं पण अंडर एनी सिनारिओ अकॉर्डिंग टू आय थिंक दॅट मे बी देर इज आर चान्सेस दॅट इट वॉज अन ऍक्ट ऑफ गॉड आणि तीनशे चार पार्ट टू ॲप्लिकेबल होतो की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे सो मे बी द कोर्ट विल डिसाईड दॅट इज द बेस्ट थिंग दॅट आय कॅन स्पीक अबाउट थँक्यू ताजा घड़ा मोड़ी स्वानंद न्यूज़ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा